अयोध्येतील रामलला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त भैरू वस्ती येथील इंदिरा माता तरुण मंडळातर्फे महाआरती करण्यात आली.
सोमवारी अयोध्येत भव्य मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान झाले. या निमित्तानं भैरू वस्ती येथील इंदिरा माता तरुण मंडळाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी श्री रामरक्षा स्तोत्र आणि सामुदायिक हनुमान चालिसा पठण, महाप्रसाद वाटप, मंदिरातील उत्सव मूर्तीला महाभिषेक आणि महाआरती करण्यात आली.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम.
सायंकाळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात येऊन दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत अधिक माहिती RR Jadhav आणि शिवाजी जाधव यांनी दिली.
इंदिरा माता तरुण मंडळ यांच्या वतीनं आज श्रीराम मंदिराचे जी मूर्ती प्रतिष्ठापना झालेली आहे, सदर कार्यक्रमात सर्व थरातून सर्व धर्मीय लोक एकत्रित येऊन सदरचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडलेला आहे. तरी अशीच सदिच्छा सर्व श्रीराम भक्तांनी ठेवावी ही सर्वांना विनंती.
पूर्ण भारत देशामध्ये प्रभू श्रीरामाचे प्राण प्रतिष्ठा फोटो वगैरे ठेवून हनुमान मंदिरमध्ये वगैरे सर्व देवी देवी मंदिरमध्ये सर्व ठिकाणी पूजा अर्चा पूर्ण भारत देशामध्ये सर्व ठिकाणी चालू आहे. तसेच या ठिकाणी पांडुरंग करबसू जाधव यांनी सर्व महिला बंधू भगिनींना व मित्रमंडळींना सर्वांना एकत्रित करून, सर्व समाज बांधवांना एकत्रित करून या ठिकाणी श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा प्रतिमेचे फोटो ठेवून त्यांची पूजा इंदिरा माता तरुण मंडळ या ठिकाणी केलेलं आहे.
या प्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक पांडुरंग जाधव, अंबादास जाधव, तम्मा जाधव, व्यंकट जाधव, मल्लू जाधव, मच्छिंद्र जाधव, यश पुजारी, रोहित जाधव, अरमान शेख, आकाश मेहत्रे, नागनाथ जाधव यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.